नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तसं दिवसभर आमचं क्लिनिक ओपन होतं, कारण आज संडे असल्यामुळं फुल डे होता. आणि मग नंतर मी निघाले होते घरी जाण्यासाठी. आता मला घरी जायचं नव्हतं, तर माझ्या फ्रेंड्स आहेत इथे जवळच पुण्यामध्येच राहतात, माझ्यापासून थोड्याच अंतरावर. तर त्यांची तब्येत ठीक नव्हती, मग त्यांच्यासाठी मला घरी जायचं होतं. त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं मला इंजेक्शन द्यायला जायचं होतं. मी त्यांच्यासाठी मेडिकलमधून इंजेक्शन घेतलं आणि मी निघाले त्यांच्या घरी जाण्यासाठी. आता आज आहे Friendship day आणि मग आम्ही दोघींनी मिळून पार्टी वगैरे काही म्हणजे एन्जॉय करायचं थोडंसं ठरवलं होतं. आम्ही काही गोष्टी प्लॅन केल्या होत्या. तर मग आणि त्यामध्ये त्यांची तब्येत ठीक नव्हती, म्हटलं त्यांच्या घरी जाऊयात आणि मग मी आले होते इथे. मग नंतर मी निघाले त्यांच्या घरी जाण्यासाठी. आपल्या मैत्रिणीची तब्येत ठीक नाही आहे आणि आपण त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो, तर मग नक्कीच केलं पाहिजे. आणि आज तर ऑफकोर्स Friendship day आहे म्हणून म्हटलं नक्कीच त्यांच्यासाठी आपण जायला पाहिजे, कारण त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्या माझ्याकडे येऊ शकत नव्हत्या. संडे त्यांना सुट्टी असते म्हणून मी म्हटलं मीच जाते त्यांच्या घरी. मग नंतर मी त्यांच्या घरी गेले आणि मग त्यांना इंजेक्शन वगैरे दिलं आणि मग आम्ही जे ठरवलं होतं बाहेर वगैरे जायचं, म्हटलं थोड्या वेळाने बाहेर जाऊयात. इंजेक्शन दिल्यावर थोड्या वेळाने त्यांना बरं वाटलं होतं तसं, आणि म्हणून मी इथेच त्या माझ्यापासून एक 10 ते 15 मिनटाच्या अंतरावरतीच राहतात, म्हणून मी त्यांच्या घरी निघाले होते. तर या कॉलनीमध्ये ते पुण्यामध्ये राहत असतात. मग नंतर आम्ही बाहेर आलो थोड्या वेळामध्ये आणि आम्ही इथे निघालो होतो. इथे जवळ घोडके वडापाव म्हणून आहेत वडेवाले, फेमस आहेत ते इथे खूप. आणि मग आम्ही इथे आलो होतो आणि ताईंनी म्हटलं होतं की आज ताईंकडून मला ट्रीट होती ही सगळी. तर मग आम्ही इथे आलो आणि नंतर आम्ही वडापाव वगैरे घेतला. इथे खूप सगळी लोकांची गर्दी होती आणि आता पुण्यामध्ये वडापाव प्रत्येक ठिकाणी कुठेही तुम्ही जा तर ते 18 रुपयेमध्येच वडापाव भेटतो. मग आम्ही इथे वडापाव वगैरे ऑर्डर दिली आणि खूप लोकांची इथे गर्दी असते. आणि तुम्ही बघू शकता की हे जे सगळेजण होते यांच्या इथे काम करणारे वगैरे सगळे बिझी आहेत. एवढं आता सध्या पुण्यामध्ये जे वडापाव वगैरे असतात ना, पाणीपुरी वडापाव हे खूप फेमस आहेत. नंतर आम्ही वडापाव वगैरे घेतला, वडापाव वगैरे खाऊन घेतला आणि मी आणि ताई पुढच्या शॉपिंगसाठी निघालो. नंतर आम्ही म्हटलं पुढे आम्हाला काही शॉपिंग करायची होती, चला तर मी तुम्हाला दाखवते. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंतर आम्हाला एका दुकानामध्ये शॉपिंगसाठी म्हणजे ड्रेस वगैरे घ्यायचा होता, कारण ताईच्या अजून एक दुसऱ्या फ्रेंड होत्या, त्यांना कुर्ती गिफ्ट करायची होती. त्यांच्या मैत्रिणी दुसऱ्या ज्या आहेत त्यांनी मिळून ती त्यांना गिफ्ट द्यायचं होतं, म्हणून आम्ही कुर्ती बघण्यासाठी या दुकानामध्ये आलो होतो. इथे एक छोटंसंच असं दुकान आहे आणि इथे मम्मी डॅडी म्हणून हे आहे. लहान मुलांचं सुद्धा ड्रेस इथे भेटतात आणि इथे मोठ्यांचे सुद्धा कुर्ती सेट आणि कुर्ती सगळेच इथे प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे अवेलेबल होते आणि खूप कमी प्राईजमध्ये होतं. तर पुण्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी किंवा जिथे तुम्ही राहता जवळपास शॉपिंग करायचं आहे तर खूप कमी किमतीमध्ये इथे तुम्हाला कुर्ती सेटसुद्धा मिळून जातात. यांच्याकडे बघा या सगळ्या कुर्ती, कुर्ती सेट विथ दुपट्टा असे खूप वेगवेगळ्या प्रकारे व्हरायटीमध्ये अवेलेबल होते. त्यांनी आम्हाला कुर्ती दाखवले काकांनी. तर आम्हाला जे प्राईस बघायचं होतं ते 300पर्यंत वगैरे बघायचं होतं, कारण त्यांना एका मुलीला गिफ्ट द्यायचं होतं त्यामुळे. आणि मग नंतर आम्ही त्यांना वेगवेगळ्या अजून कुर्तीसुद्धा दाखवायला लावल्या. यांच्याकडे आता हे या कुर्तीचं प्राईज 400पर्यंत द्यायला ते तयार होते, पण आम्ही 300मध्ये वगैरे घेणार होतो. तर मग मी त्यांना नायरा कटमध्ये वगैरे दाखवायला सांगितले, पण नायरा कटमध्ये खूप कमी प्राईजमध्ये त्यांच्याकडे अवेलेबल नसल्यामुळे त्यांनी आम्हाला डेली वेअरसाठी ज्या कुर्ती असतात त्यात दाखवल्या आणि याच्यामध्ये सुद्धा त्यांनी दाखवल्या आणि मला दाखवत होते बघा की याचं प्राईज किती आहे म्हणून. त्याच्यावर होतं की 745, पण प्राईज टॅग काहीही असतो, दुकानदार ते स्वतःच लावत असतात, तर प्राईजचं काहीही नसतं. कपडा आणि क्वालिटीवरून आपण प्राईज ठरवायची असते आणि बायका ते करण्यामध्ये माहीर असतात आणि आम्ही पण तशाच आहेत. आम्ही त्यांना खूप कमी केलं ते प्राईज. जे टॉप ते 745 म्हणत होते त्याला आम्ही 250मध्ये आणलं होतं. बघा एवढी बार्गेनिंग केली आणि बार्गेनिंग करायला ना बायका खरंच माहीर असतात. खरंच ज्यांना अनुभव आहे ना. मग आम्ही तिथे कुर्ती वगैरे घेतली आणि नंतर आम्हाला साड्या बघायच्या होत्या. तर इथेच एका शॉपमध्ये बालाजी सिल्क अँड सारीज म्हणून हे एक दुकान आहे आणि इथे साड्यांची ऑफर लागली होती. 50% ऑफ होता या दुकानामध्ये साड्यांचा. आणि मला काकूंसाठी एक गिफ्ट घ्यायची होती साडी किंवा त्यांना मला द्यायची होती, तर मी साड्या इथे बघायला आले होते. आणि या सगळ्या साड्या जे मी तुम्हाला दाखवत आहे त्या फक्त 350मध्ये होत्या. त्या 50% ऑफ आता त्यांनी प्राईज लावलं होतं 700 तसं, तशी ही 350च्या मानाने बरी होती साडी आणि क्वालिटीसुद्धा खूप छान होती. मला पण खूप छान वाटल्या त्या साड्या. अजून पुढे कोणत्या कोणत्या प्राईजमध्ये आहेत हे मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये जे मी साड्या आता तुम्हाला दाखवते त्या फक्त 250मध्ये होत्या, 250. तर याच्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या डिझाईन आणि कपडेसुद्धा, म्हणजे कपडा याचा खूप छान होता आणि खूप रिजनेबल प्राईजमध्ये इथे साड्या आहेत. आता सध्या त्यांच्याकडे 50% ऑफ चालू असल्यामुळं खूप छान साड्या आणि क्वालिटीसुद्धा खूप छान होती, तुम्ही बघू शकता. तर जवळ तुम्ही इथे राहत असाल तर नक्कीच एकदा इथे या शॉपला व्हिजिट करा. आणि अजून यांच्या ही जी दाखवते मी त्या साड्यासुद्धा 250मध्येच होत्या. आता सध्या या शॉपमध्ये 50% ऑफ चालू आहे. तर नंतर आम्ही आलो, पाणीपुरी खायची होती आम्हाला आणि ताईंना मग ताई म्हणाल्या मी तर रोजच पाणीपुरी खात असते आमच्या क्लिनिकच्या इकडे, पण ताई म्हणाल्या होत्या म्हणून मी पण त्यांच्यासोबत आले. मग आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली. इथे या काकांच्या इथे खूपच गर्दी होती पाणीपुरीसाठी. आणि मग आजचा दिवस खूप छान प्रकारे, आज Friendship day असल्यामुळं आम्ही दोघींनी खूप छान प्रकारे आजचा दिवस सेलिब्रेट केला होता, म्हणजे खूप छान प्रकारे पार पडला. आणि मग नंतर हे काका भेळ वगैरे बनवत होते, तर मी म्हटलं तुम्हाला दाखवूयात. या काकांच्या इथे बघा खूप सगळी गर्दी होती लोकांची, कारण पाणीपुरीसाठी आणि भेळ वगैरे खूप छान इथे भेटते. तर तुम्ही नक्कीच एकदा इथे या.
आणि पाणीपुरी इथे 25 आणि भेळ वगैरे 35 अशी होती. पाणीपुरी आम्ही घेतली. नंतर मी आणि ताईंनी पाणीपुरी घेतली, खाल्ली आणि मग मला नंतर घरी जायचं होतं, कारण आज संध्याकाळी गेल्यानंतर मला उशीर झाला होता. इथे बघा, मी दाखवते तुम्हाला बाजूला वगैरे किती सगळी गर्दी होती लोकांची पाणीपुरीसाठी. अजून ते वेटिंगवर होते आणि ते वाट बघत होते खूप. मग नंतर इथून आम्ही निघालो होतो बाहेर आणि पुढे काय केलं हे मी तुम्हाला दाखवते. मग नंतर बाजूलाच एका काकांचे तिथे जिलेबी तळत होते, ते काढत होते. तर जिलेबी आम्हाला मला घ्यायची होती म्हणून मी आणि ताईंनी विचारलं आणि काका गरम गरम जिलेबी काढत होते. तर आम्ही तिथून जिलेबी घेतली आणि मग मला जायचं होतं घरी. म्हटलं इथे काका एवढी छान जिलेबी काढतायत आणि ते तिथेसुद्धा काही जण ऑर्डर घ्यायला थांबलेच होते, कारण इथं काका जे आहेत ते जिलेबी गरम गरम काढून देत होते आणि त्यामुळं खूप लोकं इथे ऑर्डर घ्यायला थांबले होते. नंतर मी आणि ताईंनीसुद्धा जिलेबी इथून घेतली. हे बघा, ते दादा गरम गरम जिलेबी बनवत आहेत. मग नंतर इथे घेतल्यानंतर मला जायचं होतं घरी. मग मैत्रिणी कशा असतात बघा, कारण आपण कुठेही दुसरीकडे राहतो तर मैत्री ह्या मैत्रिणी किंवा जे जवळचे असतात, आपली बहीण जे आपण म्हणतो, मानलेले रिलेटिव्स असतात, ते खरंच नाते असायला पाहिजे. कारण माझ्यावरून माझं इथे जवळचे रिलेटिव्ह कुणी नाही आहेत, पण ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या असल्यामुळं मला खूप छान वाटतं. आणि मग मला जायचं होतं घरी, तर ताईंनी मला रिक्षात बसवून दिलं आणि मगच त्या घरी जाण्यासाठी निघाल्या. म्हणजे बघा ना, किती काळजी असते आपल्या जवळच्या, म्हणजे आपण बहीण वगैरे त्यांना म्हणतो तर आपली ते तेवढीच काळजी करत असतात. आणि मग नंतर मी निघाले होते घरी जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर अशा पद्धतीने आज पाऊस वगैरे नव्हता आणि मी निघाले होते घरी. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.